दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. या प्रथम चरित्राचे ब्रह्मा ऋषी मना वाचे महाकाली देवतेचे स्मरण करून भक्तीने. गायत्री छंद नंदा शक्ती अग्नितत्व बीज रक्तदंती द्रंगवेद स्वरूप स्थिती महाकाली ते स्मरावे ऐसा विनियोग म्हणून उदक भूमी सोडून प्रथम चरित्राचे पठण करावे भक्तिभावाने. ब्रह्मयाचे स्तुतीकरण महाकालीचे अवतरण मधु कैटभाचे हन केले पहा जियेने. खड्ग चक्र गदा आणि धनुष्य परिघ शूल बाण दश हाती आयुधे घेऊन युद्धा उभी ठाकली. दिव्य आभूषणाने युक्त त्रिनेत्र प्रकाश फाकत नीलमणी सम चमकत देहकांती जियेची ऐसे करावे ध्यान सुरू करावे ग्रंथपठण. महाकालीकृपे करोन निर्विघ्न कार्य होतसे. मार्कंडेय श्रोता लागून म्हणे ऐका सावधान सूर्यपुत्र सावर्णी आख्यान आठवा मनु ज्या म्हणती स्वरोचिष मन्वंतर. सुरत नृप महेश्वर चैत्र कुलोत्पन्न वीर पृथ्वीवरी राज्य करी माते परी प्रजापालन धर्म मार्गी सदा मन लोधावतसे. शत्रुघ्न चालून आले तयावरी राव पराक्रमी थोर परी युद्धात झाली हार मैत्री सेनानी समग्र विरोधी त्यासी झाले गेला सर्व प्रभाव राजा झाला दीन मानव अश्वावरी होऊन स्वार काननांतरी निघाला. शिकारीचे करुनी निमित्त राव काकणी निघून जात मेधा मुनी आश्रम पाहत शांती आभार लाभतसे. मुनी करीतसे स्वागत राजा होई स्वस्थ चित्त काही काळ राही तेथ शांत मन करावया. ऐसे काही दिन जात मन पुन्हा होई अशांत म्हणे मी नृप असून येथे काकणी येऊन पडलो काय झाले असेल राज्याचे काय झाले असेल द्रव्याचे हाल काय प्रजेचे झाले नकळे मजलागी. माझे भ्रष्ट सेवक शत्रूसी मिळून सबंध प्रजेसी देती दुःख काय करावे कळेना चिंता करी निरंतर. मन अस्वस्थ आणि अधीर न राहे एक क्षण स्थिर व्याकुळ जाणा होतसे. ऐसा राहे आश्रमात तव एक दिन देखत एक वेश्य चिंताग्रस्त तये ठायी पातला. देखोनी वेश्यासी राजा विचारी तयासी काय दुःख तुम्हासी चिंताग्रस्त दिसतसा. ऐकोनी नृपाचा प्रश्न वेश्य म्हणे तया लागून मी उत्तम कुलोत्पन्न समाधी नाम मजलागी होतो बहु धनवान परी स्त्री पुत्रे दिले हाकलून येथे आलो म्हणून शांती लाभाया कारणे. परी मन अशांत स्त्री पुत्राते चिंतित काय असतील करीत म्हणोनी चिंती मानसी. असतील ते सदाचारी अथवा होतील दुराचारी सुखी असती की कष्टी म्हणोनी चिंता करीतसे. हसुनी राजा म्हणत जे तुजला हाकलीत त्या कारणे चिंता करीत मूर्खत्व जाणा हे असे. वेश्य म्हणे आपले वचन योग्य परी न राहे मन स्त्री पुत्राते आठवून सदा चिंता करीतसे. धन लुटाया कारण मज दिधले हाकलून परी चित्त प्रेममग्न होऊनी चिंता करीतसे. ऐसे का हे होत हे न कळे मजप्रत कवन माया अद्भुत खेळ सारा हा रचे. ऐसा विचार करीत सुरत राजा आणि वेश्य अभय मुनी ते वंदित सांगती सारे तयासी. राजा म्हणे मुनीसी हे न कळे मानसी ही काय माया तू जाणसी सांग कृपा करुनी. मी राज्यभ्रष्ट दुःखित वैश्य गृहभ्रष्ट दुःखित तरीही चिंतितो मनात कल्याण हमी स्वजनाचे. ही महामाया काय विवेका शून्य मग ती होय कुठुनी निर्माण होय कृपा करुनी सांगावे. ऋषी म्हणे भगवती विश्वरचना करे ती समस्त प्राणिमात्राची गती तिच्या अधीन राहतसे. पक्षिणी प्रभाती उडत सायंकाळी मागे फिरत कोण त्यासी प्रेरणा देत. लीला महामायेची गाय बैल अश्व श्वान न जाती गृह सोडून आपले उदर भरून पुन्हा येती माघार. काही प्राणी दिवांत काही असती राधात काही दिन रात्री पाहत ऐसे विविध प्राणी ते. ऐसे विविध प्राणी तेही गेले मोहुनी पिपीलिका कण देखून भक्षावया धावतसे. धावे गज पोटासाठे धावे व्याघ्र मुंगापाठी मृग धावे तृणापाठी. महामायेच्या प्रभावाने ऐसे जीव धावत उदर भरण्यासाठी पळत त्याची संसार करीत पाळती आपल्या पिल्लासी. उदरभरण आणि संतान पालन हेची जीव करीती जाण मनुष्य काय याहून अधिक जाणा करीतसे. परी मनुष्य मूर्ख आदी प्रतिफळ सदैव अपेक्षित महामायेसी न ओळखी म्हणूनि दुःखी होतसे. ती ती महामाया भगवती श्री विष्णूची निद्रास्थिती सर्व जीव मोह पावती. मोहुनिया ठेवी महामाया ती. त्या महामाया भगवतीने विश्व रचिले हे सारे तिच्या अधीन राहिले जगत संपूर्ण सर्वदा. ती सर्व ईश्वराची परमेश्वरी पराविद्या अखिलेश्वरी बंधन मोक्ष सर्वेश्वरी सर्व तीच करीतसे. ती होता प्रसन्न सायुज्य मुक्तीचे वरदान भक्ता लागू देऊन मुक्त त्यासी करतसे. राजा म्हणे ऋषी लागून अशी ही महामाया कोण केव्हा झाली उत्पन्न चरित्र सांगा आम्हासी. कैसा तिचा प्रभाव कैसे स्वरूप वैभव महर्षी तुम्ही ज्ञानवर्ण सर्व सांगा मजलागी. ऋषी म्हणती नृपा एक आदि अनादि नित्य एक संपूर्ण जगत स्वरूप देख त्या दुर्गेचे जाण तू. परी कार्या कारण विविध रूपे घेऊन स्तवे जन्मा असुर प्रकट जाणा होतसे. देव कार्या कारण दुर्गा करी रूप धारण प्रकटली महादेवी म्हणून जयजयकार देव करताती. कल्पांताच्या अंतकाळी जलमय होते विश्व सकळी महाविष्णू शेषशय्या स्थळी निद्रिस्त होते झाले. योगनिद्रेत नारायण शेषावरी होते भवडून नाभिकमली ब्रह्मा आपण स्वानंदी समग्र होते ते. तव विष्णूच्या करमाळ्यातून असुर निर्माण झाले दोन मधु कैटभ म्हणून. विख्यात झाले त्रिभुवनी भयंकर गर्जना करीत असुर ब्रह्मदेवावरी धावत. ते पाहुनी भयभीत झाला पहा दैत्वा. करण्या विष्णूसी जागृत योगनिद्रेचे स्तवन करीत श्रीहरी नेत्रामाजी राहत होती तेव्हा. महामाया ओम विश्वेश्वरी जगद्धात्री स्थिती संहारकारिणी श्री विष्णूची मोहिनी तेजस्विनी तुज नमो. तू स्वाहा तू स्वधा नित्या तू वषट्कार स्वरात्मिका शुद्धा अक्षरा तू नित्य मात्रमिका तुज नमो. अर्धमात्रे स्थित जी शक्ती अतिरिक्त संध्या सावित्री आरक्त जगज्जननी तुज नमो. करिसी विश्वाचे धारण करिसी विश्वाचे पालन अति नाश संपूर्ण या विश्वाचा करिसी तू. उत्पन्न करिसी विश्व जेव्हा म्हणती ब्राह्मणी तूच तेव्हा पालन करिसी विश्व जेव्हा वैष्णवी ऐसे तूच म्हणती. कल्पांती संहार जेव्हा रुद्रायणी म्हणती तेव्हा उपस्थिती लया कारण जगज्जन्माया तूच म्हणती महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहा महादेवी महेश्वरी परमेश्वरी ऐसे नामे अनंत गुणत्रयाते विभाजित प्रकृतिरूपे खेळवीत सर्व जाणा विश्वाते तूच म्हणती कालरात्री महारात्री मोहरात्री विष्णूचे नेत्रांतरी राहुनी निद्रिस्त त्या केले. ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मन बुद्धी ते अगोचरी पहा विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शांती क्षमा सद्बुद्धी आणि धृती आत्मस्वरूपाची जागृती तुझ्या कृपे होतसे. खड्ग शूल गदा चक्र शंख बाण चाप घोर करी दैत्यांचा संहार. अभय देई भक्ताते करावया दैत्यांचा संहार. धरी रूप उग्र भयंकर परी भक्ता लागी सुंदर सौम्य श्यामल मूर्ती ती शांत सौम्य सुंदर रूप तिचे मनोहर सदैव स्मित मुखावर नित्य राहे जियेच्या. ऐसी तू परमेश्वरी परात्पर अखिलेश्वरी विश्वरूप विश्वेश्वरी आदिशक्ती तुज नमो. कैसे तुझे स्तवन करू ब्रह्मा आपण जगत पालन नारायण त्यासी निद्रिस्त तवा केले. उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्रीहरी त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जियेचा. ऐसी तू माहेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी कोण तुझी स्तुती करी ऐसे समर्थ कवनाचे. हे मधु कैटभ असुर यासी मोही सत्वर रात्री हे भयंकर उत्पात आता माजविती. करी विष्णूसी जागृत देई बुद्धी तया प्राप्त संहारावया दैत्या प्राप्त वंदन तुते करीतसे. ब्रह्मदेवाचे स्तवन ऐकून योगनिद्रा प्रसन्न नेत्र सुख नासिक हृदय सोडून समोर उभी ठाकीतसे. श्रीविष्णू देह सोडून योगनिद्रा जाई निघून जगत स्वामी जनार्दन जागृत होई दैत्वा तव देखे मधु कैटभ ब्रह्मासी खावया जात त्यासवे युद्ध करी. महाविष्णू दैत्वा 5000 वर्षे दारुण चाले तेथे रणकंदन. अति महामाया मोहिनी त्याची बुद्धी टाकीतसे. असुर होऊनी मोहग्रस्त श्री विष्णूचे तव म्हणती तुझी वीरता देखत प्रसन्न आम्ही झालो प्रसन्न माग विष्णू वरदान. श्री विष्णू म्हणे तुम्ही मरण पावा माझ्या हस्ताने पाहुनी फसलो आपण. दैत्य झाले चिंतामग्न सर्वत्र जल पाहुनी वंते झाले दैत्वा. तेथे नाही जलस्थान कोरडी जागा पाहून मारी आम्हा लागून. आम्ही मरू निश्चित ऐसे ऐकता वचन विराट रूप धरी करी धारण जागेवरी ठेवूनी मान चक्र त्यासी वधिले दोन्ही दैत्यांसी. ऐसापरी विष्णू सुदर्शन चक्रे मारी महामायेच्या अवधारी प्रभाव जाणा असे हा. ऐसेपरी महामाया ब्रह्मदेवा कारणा प्रकट झाली अनुपमा तिचा महिमा सांगतो. मधु कैटभ दैत्यवध. कैटभ दैत्यवध नाम ऐसे अध्याय नामाभिधान पठणे मनोरथ पूर्ण होतील जाणा भक्तांचे. मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर जाण दुर्गा सप्तशती देवी महात्म्य प्रथम अध्याय गोड हा. श्री स्वस्ति दुर्गा सप्तशती अध्याय पहिला समाप्त.